आता ह्याच्यात काय काय बोलायचं, तुम्हीच काय मानायचं ते माना.
तुम्ही या ठिकाणी आला, सर्व परिस्थिती जाणून घेतली, तुम्हाला काय प्रथमदर्शनी या ठिकाणी समजलं आणि तुम्ही काय यावरती काय?
तुम्ही मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, 100 वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलंय. आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घरं पाडलेले आहेत. तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय, तर त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरोबर.
अण्णा, तुम्ही म्हणतायत मीडियाने त्यांना गुंड केलंय, मात्र त्या ठिकाणी ते गुंड नाहीत असं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 नाही, एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकलं होतं त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती 307 झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं काही.